श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. आज आपण या चॅनलवर एक नवीन टॉपिक बघणार आहोत की आपण खूप स्वामी सेवा करतो, सर्व प्रकारची सेवा करतो, पण आपण दुःखातून संकटातून का लगेच बाहेर पडत नाही, का त्याचं फळ लगेच मिळत नाही. चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आपण आपल्या स्वामी महाराजांची सेवा रोज करतो, रोज नामस्मरण करतो, नित्य सेवा करतो, आपण केंद्रात आरतीला जातो, स्वामी चरित्र वाचतो. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही समस्या नक्की असतात, प्रॉब्लेम असतात, त्यामुळे आपण स्वामीचरण धरतो. स्वामी सेवा करून काही दिवस उलटले की आपल्याला असं वाटतं आता आपण महाराजांची सेवा करतोय तरी आपले संकट दुःख काही कमी होत नाही. मग नंतर आपल्याला वाटतं देवाचा करून फायदा नाही, आपलंच नशीब खराब आहे, आपलंच नशीब फुटकं आहे, देव तरी काय करेल. काही जण वर्षानुवर्षे सेवा करतात, ते सुद्धा विचार करतात स्वामी महाराज का प्रसन्न होत नाही, त्यांची कृपादृष्टी का होत नाही, आजूबाजूचे लोक सुखी आहेत, मग माझ्याच वाट्याला इतकी दुःख का? माणूस इतका निराश होतो की स्वामी सेवा सोडून द्यावी इथपर्यंत विचार त्याच्या मनात येतात. पण स्वामी भक्तांनो, हे विचार चुकीचे आहेत. का महाराजांची कृपा काही जणांवर लवकर होते, काही जणांवर उशिरा होते, ते आपण बघूयात. एक लक्षात घ्या स्वामी भक्तांनो, समजा आपला बिझनेस आहे, आपण एखादी व्यक्ती कामाला ठेवली, आता ती व्यक्ती खरी आहे की नाही, प्रामाणिक आहे की नाही, हे आपण त्याला पडताळून घेतो, त्याची परीक्षा घेतो. एकदा का त्याच्यावर विश्वास बसला की आपण आपला बिझनेस त्याच्या विश्वासावर पण सोडतो. महाराजांचं पण सेम असंच आहे. जेव्हा एखादी व्यक्ती स्वामी सेवेत येते तेव्हा महाराज त्या सेवेकऱ्याची परीक्षा घेतात. मग महाराज पण स्वतः बघतात की हा भक्त स्वामी सेवा मनापासून करतो की नाही, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो की नाही. एकदा की त्या परीक्षेमध्ये तो सेवेकरी पास झाला, मग स्वामींच्या कृपेचा वर्षाव होणार म्हणजे होणार. काही सेवेकरी सेवा करताना द्विधा मनस्थितीत सेवा करतात. महाराज प्रसन्न होईल की नाही, आपली सेवा पावते की नाही, हे संकट महाराज दूर करतील की नाही, माझ्या इच्छा पूर्ण होतील की नाही, असा आपण पूर्ण विश्वास ठेवत नाही. स्वामी भक्तांनो, स्वामी चरित्र, गजानन महाराजांचं विजय ग्रंथ, स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र, साई चरित्र, हे सर्व पारायणामध्ये एक वाक्य नक्की आहे, तुम्ही जितका विश्वास ठेवाल तितकं फळ तुम्हाला लवकर आणि पक्क मिळेल.
तुम्ही जर सेवा करत असाल ना तर तुम्हाला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आपला मागचा जन्म काय होता, कसा होता, आपण किती पाप केले, किती पुण्य केले याची कल्पना आपल्याला नसते. काही वेळा मागच्या जन्मीचे भोग भोगायला पण आपला जन्म होतो. हे पूर्वसंचित भोग भोगल्याशिवाय आपली सेवा फळाला येत नाही. हो, एक नक्की खरं, हे भोग भोगताना जर काही संकट येणार असेल आणि तुमची सेवा खरी असेल ना, महाराज पाठीमागे उभे राहतात म्हणजे राहतात. महाराज संकटात दुःखातही एखादा आशेचा किरण, सुखाची झुळूक सतत दाखवत असतात, जेणेकरून माझ्या भक्ताने माझ्यापासून दूर होऊ नये असे swami महाराजांना पण वाटते. महाराजांची एकच इच्छा असते की एकदा भोग संपले की माझ्या सेवेकऱ्यांनी मोक्षपदाचे यात्री व्हावे. त्यामुळे आपण नामस्मरण सोडून देऊ, सेवा करू नये या विचारांना थारा अजिबात द्यायचा नाही. आपण आपल्या नामाला, swami सेवेला धरून राहावे. आणि swami भक्तांनो, दुःख संकट आली तरच आपल्याला सुखाची किंमत कळते आणि आपल्या महाराजांची सुद्धा अस्तित्वाची जाणीव होते. त्यामुळे मनापासून सेवा करा, बाकी सर्व महाराजांवर सोडा. बघतील swami महाराजांना काय करायचं ते, महाराज आपला योग्य निर्णय घेतील. तर swami भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. swami माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami समर्थ.